नमस्कार, आज आपण थांबलोय अकलूजमधील मुख- मुख्य रस्त्यावर. हा रस्ता एकेकाळी डांबरी होता, पण अलीकडे दोन तीन वर्षापूर्वी हा रस्ता बेवारस स्थितीत आहे. नॅशनल हायवे, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि नगर परिषद या तिघांच्या भांडणामध्ये हा रस्ता कुणाच्याच मालकीचा राहिला नसल्यामुळे जयसिंह चौक, अ, गांधी चौक मार्गे कर्मवीर चौकात जाणारा हा रस्ता ठिकठिकाणी उकळून त्याच्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. सतत आम्ही पाठपुरावा करून या याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. ते दोन तीन दिवसापूर्वी डांबराऐवजी मुरमाचे मोठमोठे दगड टाकून आणि माती टाकून हे खड्डे बुजवलेले आहेत. या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागा विभागाकडे चौकशी केली असता त्यांनी सरळ हात झटकून म्हणले की मुरुम कोणी टाकला हे आम्हाला माहीत नाही. त्यानंतर नगर परिषदेकडे चौकशी केल्यानंतर त्यांनी सांगितले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही तात्पुरत्या पद्धतीने मुरुम टाकलाय. मात्र हा मुरुम अशा ठिकाणी टाकलाय की सतत वाहनांची वर्दळ, त्यामुळे उडणारा धुरळा आणि आसपासच्या दुकानांना होणारे त्रास धुळीचा, त्यातच मोठमोठे दगड रस्त्यावर पडल्यामुळे हे दगड उडून एखाद्या वाहनधारकाला किंवा रस्त्यावरच्या साईडला जाणाऱ्या माणसाला लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे नागरिकांनी सगळं अ, मोठमोठे दगड अ, गोळा करून अ, रस्त्याच्या बाजूला ठेवले आहेत. तरी याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग, नॅशनल हायवे आणि नगर परिषदेने वेळीच अ, लक्ष देऊन हा रस्ता ताबडतोब दुरुस्त करावा अशी मागणी दिसत आहे.